नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता हे तेलावर व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. आपण बनवणार आहोत स्विटकॉर्न पराठे, त्याच्यासाठी आपल्याला इथे स्वीटकॉर्नचे दाणे लागणार आहेत. इथे मी 1 स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. मी इथे सुरीने अख्खं स्विटकॉर्न जे आहे ते सुरीने कापून दाणे काढलेले आहेत. तुम्ही दाणे क्रश करून सुद्धा घेऊ शकता. स्वीटकॉर्नच्या दाण्यांच्या मागे रेषा असतात, जेव्हा आपण दाणे काढतो त्याच्यातून, तर त्या रेषा नको आहेत आपल्याला शक्यतो, त्यामुळे सुरीने कापून घ्यायचं आहे. आता हे स्वीटकॉर्नचे दाणे व्यवस्थित असे तेलावर आणि या फोडणीमध्ये छान परतून घेतलेले आहेत. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, धणे जिरे पावडर, गरम मसाला आणि पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे एक छोटा चमचा भरून आमचूर पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. हे व्यवस्थित एकत्र करून घेते मी. आता 3 ते 4 मिनिटांसाठी आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. स्वीटकॉर्नचे दाणे हे पटकन शिजतात, त्याच्यामुळे फार वेळ याला शिजवण्याची गरज नाहीये. इथे 3-4 मिनिटांमध्ये हे छान शिजून निघतील. याची वाफ काढून घेतलेली आहे मी 4 मिनिटं. आता याच्यामध्ये पनीर घालायचं आहे आपल्याला. पनीरमध्ये मी थोडीशी एक चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ घालून हातानेच मॅश करून घेतलेला आहे आणि या स्वीटकॉर्नच्या दाण्यांमध्ये हे ॲड केलेलं आहे. पनीर घातलं नाही तरीसुद्धा चालणार आहे. पनीरऐवजी थोडासा खवा घातला तरीसुद्धा चालेल. इथे हे एकत्र करून घेते. आता आपण याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे एकत्र करून घेते पुन्हा एकदा. आणि आता आपलं हे स्टफिंग पराठ्यांच्यासाठी लागणारं स्टफिंग तयार आहे. आता हे थंड होण्यासाठी मी ठेवते. स्टफिंग पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पराठे बनवायचे आहेत, त्यामुळे हे स्टफिंग आधी करून ठेवते. आता आपण पराठ्यांसाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया. इथे मी मोठा 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. याच्यामध्ये 4 छोटे चमचे चणा डाळीचं पीठ घालून घेते. इथे चणा डाळीचं पीठसुद्धा मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे.
आता याच्यामध्ये हातावर क्रश केलेला ओवा घालून घेते आणि मीठ घालून घेते चवीप्रमाणे. त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये 2 छोटे चमचे, आपण ज्याने पोहे खातो ते 2 चमचे भरून साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकतो आपण इथे. आता हे तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे पिठाला असं एकसारखं व्यवस्थित चोळून घेतलं की आपले पराठे अगदी खुसखुशीत तयार होतात. इथे तूप व्यवस्थित असं पिठामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. इथे व्यवस्थित असं पीठ छान तयार करून झालेलं आहे. तर हे एकसारखं करून झालेलं आहे. अशा प्रकारे मऊ असा गोळा तयार झालेला आहे. 15 मिनिटं याला रेस्ट दिलेली आहे. पीठ व्यवस्थित मुरू दिलेलं आहे. त्यानंतर याच्यामधून एक छोटा गोळा काढून घेते मी. याची पातळ अशी पोळी लाटायची आहे. अगदी पातळ, जितकी पातळ पोळी लाटता येईल तितकी पातळ पोळी लाटायची आहे. इथे मी एक पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी अशी पातळ अशी पोळी लाटलेली आहे. आता आपण जे स्टफिंग तयार केलं होतं ते पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये भरायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा स्टफिंग घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हे स्टफिंग याच्यामध्ये भरून घेते या पराठ्यासाठी. आता मी त्रिकोणी पराठे करते, त्यामुळे अशी एक बाजू मी दुमडून घेतलेली आहे. याला वरच्या बाजूने थोडंसं पाणी लावून घेते. अगदी थोडंसं बोटाने पाणी लावून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू याच्यावर अशा प्रकारे ठेवायची आहे आणि थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. त्याचबरोबर ही जी खालची बाजू आहे उरलेली त्यालासुद्धा बोटाने व्यवस्थित असं पाणी लावून फोल्ड करून घेते अशा प्रकारे. अशा प्रकारे हाताने थोडंसं हलक्या हाताने प्रेस करून घेते. आता आपल्याला हा पराठा लाटताना हलक्या हातानेच लाटायचा आहे. पराठा फाटत नाही, व्यवस्थित छान हा पराठा तयार होतो. अशा प्रकारे थोडंसं पीठ भुरभुरून घेते याच्यावर आणि हलक्या हाताने अगदी अशा प्रकारे पराठा लाटून घेते.
हा छान लाटला जातो पराठा, खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, हलक्या हाताने लाटायचा आहे, त्यामुळे तो फाटणार नाही, मध्ये व्यवस्थित तयार होतो. अशा प्रकारे हा आपला पराठा तयार करून घेतलेला आहे मी. आता गॅसवर मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा पराठा तापलेल्या तव्यावर मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त मोठी आच ठेवायची नाही आहे गॅसची. मंद ते मध्यम आचेवर हा व्यवस्थित दोन्ही बाजूंनी छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता मी याच्यावर तूप लावून घेणार आहे. तूप किंवा तेल काही लावून पराठा जरी भाजून घेतला तरी याची चव खूप छान लागते. अशा प्रकारे एका बाजूने व्यवस्थित भाजून घेतलाय. छान असा हा पराठा तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस भाजून घेतलाय आणि हा पराठा आपल्याला खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशा प्रकारेच मी बाकीचे सुद्धा पराठे तयार करून घेतेय. हे छान व्यवस्थित असे फुगतात सुद्धा पराठे. फक्त आपण हे पराठे जेव्हा भाजतो तेव्हा गॅसची फ्लेम मध्यम ते स्लोमध्ये ठेवायची आहे. मीडियम टू स्लो फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे हे आतपर्यंत असे व्यवस्थित छान खरपूस भाजल्या जातात. इथे सुद्धा मी छान असे हे पराठे तूप लावून व्यवस्थित दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे छान फुगतात. तुम्ही बघू शकता मस्त असा पराठा फुगलेला आहे. याची चव अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you. आता आपण हा पराठा उघडून बघूया एका बाजूने. छान असा आतपर्यंत मस्त छान भाजल्या.